बोला.
से बात करते हो आप लोग?
प्रोसिजर करायचं की नाही?
रिकॉर्डिंग मत करो.
प्रोसिजर करायचं की नाही?
वीडियो रिकॉर्डिंग मत करो. यहाँ पे अलाउड नहीं रिकॉर्डिंग करना.
नाही, अलाउड नाही म्हणजे?
अलाउड नहीं, आप अलाउड नहीं है नहीं, नहीं.
आम्हाला प्रॉब्लेम होतोय. आम्हाला प्रॉब्लेम होतोय. कस्टमरला डाऊट्स आहे.
मत करो आप, समझ में आया ना?
हा. मराठीत बोला, मराठीत.
चलो.
मराठीत बोला.
वीडियो रिकॉर्डिंग मत करो. सर, मैं आपको बोल रही हूँ लास्ट टाइम.
मराठीत बोला. मराठीत बोला.
वीडियो रिकॉर्डिंग मत करो.
मराठीत बोला.
वीडियो रिकॉर्डिंग मत करो यहाँ पे. allowed नहीं है.
मराठीत बोला. मला प्रॉब्लेम होतोय.
नहीं, आप मत नहीं, कस्टमर कशाला प्रॉब्लेम होतोय तुम्हाला?
कस्टमरला प्रॉब्लेम होतोय. हा? हळू बोला, हळू बोला.
हळू बोला.
हळू बोला.
ऐसे करके मत बैठो आप, समझे ना? चलो.
हळू बोला.
बड़े.
हा, काय?
आप लोग को बात करने की तमीज नहीं तो ऊपर से आप स्टाफ को बोलते हो, हम भी इंसान होते हैं सर.
काय बात? काय बोला? तमीज नाही.
आप भी ऐसे उल्टा पुल्टा बोल नहीं सकते हम लोग को.
आवाज कमी करा. आवाज कमी करा.
आप भी आवाज कम करो.
काय आवाज आहे माझा?
आपको?
काय माझा आवाज आहे? कुठे झाला? इकडे, इकडे, इकडे आणि बोला. बरोबर ना? हा.
पहिले गेले त्यांच्याशी पण असंच बोलत होते.
आपको बात करना है, बैठो, आपको बात बात करो आप.
हा, इकडे या आणि बोला. ना ना, इकडे या ना तुम्ही. पहिले माझ्याशी बोला ना.
बैठो, बैठो.
कस्टमरला आम्हाला एवढा टाइम नाहीये. इकडे भेटो भेटो म्हणजे काय? एक तर मराठीत बोला तुम्ही. मराठी येत नाही? हा.
क्यों मराठी बोलूं?
मराठी येत नाही?
क्यों मराठी बोलूं मैं?
मराठी येत नाही?
तुम मुझे बताओगे मुझे क्या बोलना है?
हा, महाराष्ट्रात आहे ना?
क्यों? तुमने खरीद के रखा है.
महाराष्ट्रात आहे ना?
तुमने खरीद के रखा है तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र.
महाराष्ट्रात आहे ना? महाराष्ट्रात राहता ना तुम्ही? महाराष्ट्रात तुम्ही येत आहात, मग मराठी बोलायचं नाही? हा, पागल कोणाला बोलता? ओ मॅडम, पागल कोणाला बोलता?
तुम कुछ ज्यादा ही बोल रहे हो.
काय बोललो तुम्हाला?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है, कहाँ नहीं?
काय बोललो तुम्हाला मी?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है, कहाँ नहीं?
काय बोललो तुम्हाला मी?
और वीडियो रिकॉर्डिंग बंद करो, समझा ना?
काय बोललो तुम्हाला मी?
रिकॉर्ड करना अलाउड नहीं है.
काय बोललो तुम्हाला मी?
रिकॉर्ड करो, अभी पुलिस को बुलाऊंगी मैं आपको, समझ में आया ना?
हा, बोलवा. बोलवा. फोन करा, फोन करा तुम्ही, फोन करा, पोलिसांना फोन करा.
हाँ, करती हूँ ना, रुक जाओ.
हा, करा करा.
आपको मैं.
काय बोललो तुम्हाला? कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह नाही करणार, कोण करणार तुम्ही?
और आप जो वीडियो रिकॉर्डिंग कर रहे हो उसका क्या?
व्हिडिओ रेकॉर्डिंग मग तुम्हाला काय करतोय ना मग?
क्यों recording कर रहे हो? आप मुझे बोल रहे हो महाराष्ट्र में रहना है तो मराठी में बात करो.
पण आम्हाला सर्व्हिस नाही.
क्यों बात करूं मैं?
हा, मराठीतच नाही बोलायला तुम्हाला.
क्यों मराठी में बात करूं?
तुम्हाला मराठीत नाही बोलायचंय?
तुमने मुझे खरीद के रखा हुआ है.
मराठी तुम्हाला बोलायचंय. ऑब्व्हियसली महाराष्ट्रात मराठीच बोलणार ना तुम्ही? हा.
क्यों खरीद के रखा है तुमने पूरा महाराष्ट्र?
का?
तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र?
तुम्हाला रूल नाही माहिती तुम्हाला?
कसा रूल?
मराठी आलंच पाहिजे.
क्यों, क्यों भाई, क्यों मराठी?
मराठी नाही आलं पाहिजे.
तुमको आता है क्या कोई लैंग्वेज?
का?
बड़े.
महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलणार आम्ही. अजून कुठलं?
क्यों, क्यों?
हा?
क्यों मराठी बोलना है?
की मराठी बोलणार? तुम्हाला समजेल मॅडम, तुम्हाला समजेल.
क्यों बोलना है बताओ? ठीक है, ठीक है, आप बताओ मुझे समझ सब समझ
का मराठी मराठी काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल.
ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा. एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये.
मेरे को बरोबर है, कैसे बोलना है?
ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर घ्या, तुम्हाला त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
आप कैसे बात कर रहे हो?
माझ्याशी नीट बोलून जावा. ना?
इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो, प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी इकडे अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला, तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू? तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, ये देखो, एक कस्टमर आके वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है ये चिल्ला चिल्ला के.
हा. हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, आ रहे, बैठो आप.
हा, बोलवा.
बैठो. ये बोल रहे जो मराठी में बोलना है, कहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो.
हा, काय? मग मराठी झालं पाहिजे, आलंच पाहिजे मराठी, आलंच पाहिजे मराठी.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई? आपने को बता किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही मला टच करू नका. तुम्ही मला टच करू नका मॅडम. तुम्ही टच करू नका मॅडम. टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा ना?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं, ऐसे ही बोलूंगी.
हा, काय असं बोल?
हाँ, बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? का म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीचं आहे?
क्या बोल रहे हो? हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग मराठी समजून घ्यायचं, मराठी समजून घ्यायचं.
नहीं समझ रहा है मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं समझ रहा आप क्या बोल रहे हो. नहीं, नहीं समझ रहा है मुझे, नहीं
नाही,
अरे सर, जिसको नहीं आती है सिंपल वाला हिंदी बोल
समझ रहा है.
मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
दो.
नहीं,
मराठी आलं
अरे
क्यों मेरी क्यों प्रॉब्लम है?
पाहिजे, मग कोणतरी मराठी पाहिजे ना समजायला.
हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रात
क्या प्रॉब्लम क्या बताइए
बोल रहे हैं मराठी में बात करो, महाराष्ट्र में.
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे पहिलं.
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला.
नहीं आती है मराठी.
तुम्ही इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
हिंदी में
प्रॉब्लम क्या है आपका?
मगासून मी सांगतोय, मला ओरडून बोलतात, मला ओरडून सांगतात.
आप क्या बोल रहे हो?
त्याला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगत त्यांना.
मुझे अच्छे से आता है.
प्रॉब्लम क्या है आपका बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे, मला बिलिंग नाही करायचं ना, बसायचं नाही मला. त्या मॅडमला पहिले बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व कर
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
नहीं,
हा, मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हा, मराठी इम्पॉर्टंट नाहीये तुम्हाला?
यही बोल रहे महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो.
तरी माहित आहे का
ये कौन सा टाइम है भाई?
आपको प्रॉब्लम सॉल्व
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
प्रॉब्लम सॉल्व
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं
ठीक है,
हा,
बोल रही हूँ नहीं है, नहीं है मराठी इम्पोर्टेंट.
छोड़ दो.
सबको मराठी आना जरूरी है.
चला, बाकीचे विद्यार्थी मैदानावरती खेळणारे
तुम्ही सांगा मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही? हा, मराठी इम्पॉर्टंट.
मार्कर पनिशमेंट होईल शेवटी आले तर.
पण मला त्याच्यावरती सांगा की मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते. हा हा, क्यों बना रहे?
शेळके सर, थांबवा प्लीज.
मतलब उनको पहले बताने की तरीके सिखवतात.
तुमच्यामुळे बाकीचे विद्यार्थी जात नाही अजून.
बैठिए ना, आपका प्रॉब्लम सॉल्व
कृपया थांबवा आपलं.
नाही. हा
नहीं आती तो भाई, क्या हो गया उसमें?
अरे तो ये देखो, ये मराठी लैंग्वेज आना चाहिए, फर्स्ट नेटिव लैंग्वेज.
मानते हैं सर, मराठी नहीं आती है,
आपको आप
हा, मराठी आलंच पाहिजे. हा, इम्पॉर्टंट आहे. पहिला त्यांना सांगा.
उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है. मैं देख रहा हूँ कब से.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हैं?
आप आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो, उसका फुटेज छोड़ दो. सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या कैसे बात?
हाँ, मैं
क्या मैंने काय बोललो, काय बोललो?
मैं जब से आया तब से
अभी ये तो
सुनो ना, फिर बीच में आप
कोई बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या?
हाँ. ये तो मेरे साथ नहीं है.
घंटे से बैठा हूँ मैं इधर.
हाँ?
मेरा भी फुटेज चेक करो.
ये तो मेरे साथ नहीं है.
मराठी भाषाचे जे अपमान झाले आहे त्याची मी माफी मागते आहे.
याच्या पुढे असं उद्धटपणाने बोलू नको. तू आज एक महिला आहेस ना, म्हणून आज आम्ही ते विषय मिटवतोय.